नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचा डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याच्या दुसऱ्या हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विशेष सत्रात स्वागत करतो. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये पुढील पाच दिवसात आकाश अंशतः ढगाळ ते ढगाळ राहून साधारणतः हे दोन दिवस आहेत, सहा आणि सात डिसेंबर रोजी तुरळक ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी थोडं मध्यम स्वरूपाची आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे काही सर्वत्र नाही आहे, काही ठिकाणीच आहे. नंतर जे पुढील पाच दिवसामध्ये आपण कमाल तापमान बघणार आहे त्याच्यामध्ये फारशी तफावत जाणवणार नाही, परंतु जे किमान तापमान आहे त्याच्यामध्ये पुढील तीन दिवसात साधारणतः चार ते पाच डिग्री अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर त्यात हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच आठ, नऊ आणि दहा या तीन दिवसामध्ये आपल्याला तापमानामध्ये घट झालेली अनुभवायला मिळणार आहे आणि त्यानंतर ते हळूहळू पूर्ववत होण्यासाठी सुद्धा होणार आहे. हे विशेषतः लक्ष घ्यायचं शेतकरी बंधूंनो. आता जो विस्तारित अंदाज आहे त्याच्यामध्ये जे दोन आठवडे आहेत, पहिला आठवडा आहे सहा डिसेंबर ते बारा डिसेंबर, त्याच्यामध्ये आपल्याला पाऊस सरासरीपेक्षा जास्त असेल, कमाल तापमान हे सरासरीपेक्षा कमी असणार आहे आणि किमान तापमान हे सरासरी एवढे राहील किंवा सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. तेरा ते एकोणीस डिसेंबरमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे, कमाल तापमान देखील सरासरी एवढंच राहणार आहे आणि ते सरासरीपेक्षा कमी सुद्धा राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली पुढच्या आठवड्यामध्ये, दुसऱ्या आठवड्यामध्ये. आणि किमान तापमान हे सरासरी एवढे राहून सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे फार मोठे काही बदल नाहीत. सॅक इस्रो अहमदाबादचा उपग्रहाच्या माध्यमातून आपण जो बाष्पोत्सर्जनाचा जिल्ह्याने आणि तालुक्याने अभ्यास करतो त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये असं दिसून आलं की बाष्पोत्सर्जनाचा वेग हा वाढलेला आहे. त्यामुळेच आपण काय पाहतोय की सध्याचं जे ढगाळ वातावरण आहे तसंच वाढलेल्या जो बाष्पोत्सर्जनाच्या वेगामुळे पिकावर आपल्याला बऱ्याच ठिकाणी किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे शेतकरी बंधूंनो. आणि त्याचबरोबर आपल्याला याच्या सध्याच्या पाऊस उघड उघड बघून आपल्याला कीटकनाशकाची देखील फवारणीसुद्धा घ्यायची आहे. आता ऊसामध्ये विशेष करून पांढऱ्या माशीचा एक प्रादुर्भाव आहे आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव आहे. तर पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावासाठी व्यवस्थापनासाठी आपल्याला डायमिथोएट असेल तीस टक्के छत्तीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. खोडकिडीसाठी सुद्धा आपल्याला क्लोरोपायरीफॉस हे वीस टक्के पंचवीस मिली साधारणतः दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची आहे. हळदीमध्ये पण आपल्या कंदमाशीच्या व्यवस्थापनासाठी एक साधारण पंधरा दिवसाच्या अंतराने क्युनालफॉस पंचवीस टक्के असेल वीस मिली किंवा डायमिथोएट असेल तीस टक्के पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची अल्टून पलटून फवारणी घ्यायची शेतकरी बंधूंनो. आणि करप्यासाठी आपल्याला साधारणतः डायफेनोकोनाझॉल असेल अकरा पॉईंट चार अधिक अझोक्सिस्ट्रॉबिन असेल अठरा पॉईंट दोन, हे पूर्वमिश्रित बुरशीनाशक आपलं दहा मिली अधिक पाच मिली स्टिकरसहित प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून याची फवारणी करायची. आता हरभऱ्यामध्ये आपण पाहतोय सध्याच्या परिस्थितीमध्ये साधारण पाण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जिथं पंचवीस ते तीस दिवसाचा कालावधी लोटला तिथे एकोणीस एकोणीस या खताची शंभर ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी देखील करायची आहे. आणि जिथं वेळेवर मग आपण पाहिले मागच्या मागच्या आठवड्यातला एक साधारणतः विचार केला तर एक हार ढगाळ वातावरण आहे आणि आपल्याला पिकामध्ये सध्या घाटे अळीचं कुठं जर हे असेल, नोंदणी होत असेल किंवा त्याचा नोंदणी प्रादुर्भाव होणार नाही पुढे याच्यासाठी कालावधीत, तर याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला आतापासूनच साधारणतः इंग्रजी आकाराचे टी आकाराचे प्रति एकरी वीस पक्षी थांबे लावायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक प्रति एकरी वी दोन कामगंधे सापळेसुद्धा लावायचे घाटाळीच्या सर्वेक्षणासाठी. आणि आपण दुसरं जे पीक आहे करडई, याच्यामध्ये आपण पाहिलं तर तापमानातली चढ उतार, त्याच्यामुळं वेळेवर लागवड केलेल्या जे आपल्याला करडई पिकामध्ये कुठं काही ठिकाणी आपल्याला सध्या माव्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर त्याच्या व्यवस्थापनासाठी सुद्धा आपल्याला आसिफेट असेल पंच्याहत्तर टक्के दहा ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये किंवा डायमिथोएट असेल तीस टक्के तेरा मिली ह्याची फवारणी करून घ्यायची आहे. आणि जिथं करडई पिकाची एक साधारण लागवड करून एक महिना झाला असेल तिथं पासष्ट किलो युरिया प्रति हेक्टरतून पाणीसुद्धा द्यायचं आहे. फळबागेमध्ये शेतकरी बांधूंनो संत्रा मोसंबी बागेत आपल्या आंबे बहार धरण्यासाठी आपण पाणी तोडायचं आहे आणि त्याच्यात फळवाढीसाठी बागेमध्ये झिरो झिरो पन्नास पंधरा ग्राम प्रति दहा लिटर पाणी मिसळून याची फवारणी देखील करायची आहे. नंतर डाळिंबात आंबे बहार धरण्यासाठी पाणी तिथं तोडायचं आणि फळवाढीसाठी झिरो झिरो पन्नास पंधरा ग्राम प्रति दहा लिटर पाणी मिसळून याची फवारणी देखील करायची आहे. अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या सल्ल्यासाठी V N M K Parbhani या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. शेतकरी देवभव.